लोकसभा निवडणुकीवेळी सर्वात जास्त चर्चा कशाची झाली असेल तर ती सांगली पॅटर्नची. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली पॅटर्न राबवला आणि मतदारसंघात काँग्रेसच सगळ्यांचा बाप आहे हे दाखवून दिलं. भाजपच्या विद्यमान खासदाराला पाणी पाजून विशाल पाटलांनी काँग्रेसची ताकद दाखवून दिली. मात्र आता वेळ आली ती विधानसभेची. दिग्गज नेत्यांचा भरणा असलेल्या सांगली जिल्ह्यात राजकारण हे रंजक वळणावर येऊन ठेपलंय. सांगली जिल्ह्यात कोणाकोणाला विजयाचा गुलाल लागेल आणि कोण धारातीर्थी पडेल याकडे सांगलीकरांचं लक्ष लागलंय. सांगली जिल्ह्यातील आठही मतदारसंघांचं राजकीय गणित कसं आहे, कोण कोणाच्या विजयाची शक्यता जास्त आहे याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. चला तर सुरुवात करूयात. यातील पहिला मतदारसंघ आहे तो म्हणजे सांगली विधानसभा. भाजपचे सुधीर गाडगीळ हे इथले विद्यमान आमदार. मागील दोन टर्म त्यांनी सांगलीवर होल्ड मिळवला असला तरी लोकसभेच्या निकालामुळे आणि त्यांच्या विरोधातील अँटी इन्कम्बन्सी याचा फटका गाडगीळ यांना बसण्याची शक्यता आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून काँग्रेसने पृथ्वीराज पाटील यांना रिंगणात उतरवलंय. मात्र विशाल पाटील यांच्या वहिनी जयश्री पाटील यांनी बंडखोरी केल्याने काँग्रेस बॅकफूटवर गेली आहे. विशाल पाटील यांनीही जयश्री पाटील यांच्या विजयासाठी प्रचाराचा धुरळा उडवलाय. जयश्री पाटलांच्या बंडखोरीमुळे काँग्रेसची मतं विभागली जातील आणि भाजपचे सुधीर गाडगीळ यांना फायदा होईल असं सध्याचं चित्र आहे. दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे मिरज. मिरजेत सुरेश खाडे विरुद्ध ठाकरे शिवसेनेचे तानाजी सातपुते विरुद्ध वंचित बहुजन आघाडीचे विज्ञान माने असं तिरंगी सामना यंदा पाहायला मिळतो आहे. सुरेश खाडे यांनी सलग तीन टर्म आमदारकीची हॅट्रिक मारल्याने मिरजेत भाजपची पाळंमुळं चांगली घट्ट रोवली गेली आहेत. गाव पातळीवरील नागरिकांची थेट कनेक्ट आणि रस्ते, मंदिरे, जलजीवन या कामाची मंजुरी यामुळे सुरेश खाडे पुन्हा निवडून येतील असं बोललं जात आहे. मात्र यंदा मुस्लिम आणि दलित समाजाने सोडलेली साथ पाहता या ठिकाणी अटीतटीची लढत बघायला मिळेल. पुढचा मतदारसंघ आहे इस्लामपूर. विधानसभेत इस्लामपूर म्हटलं की एकच नाव दिसतं, ते म्हणजे जयंत पाटील. महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेते असलेल्या जयंतरावांची इस्लामपूरच्या राजकारणावर मजबूत पकड आहे. साखर कारखाने, बँका, दूध संघ अशा संस्थांच्या जोरावर जयंत पाटलांनी आपलं निर्विवाद वर्चस्व प्रस्थापित केलंय. मात्र नगरपालिकेतील राष्ट्रवादीची तीस वर्षांची सत्ता संपुष्टात आणत विरोधकांनी जयंत पाटलांना धक्का दिलाय. यंदा तर भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी अजितदादांचं घड्याळ हाती बांधत जयंत पाटलांना पुन्हा आव्हान दिलंय. महत्त्वाची बाब म्हणजे जयंत पाटलांचे जुने विरोधक असलेले सदाभाऊ खोत, वैभव आणि गौरव नाईकवाडी, राहुल आणि सम्राट महाडिक, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार हे एकत्र येऊन पाटलांना पाडण्यासाठी सज्ज झालेत. मात्र तरीही जनतेशी असलेला थेट कनेक्ट आणि संस्थात्मक राजकारणाच्या जोरावर जयंत पाटील आपला बालेकिल्ला कायम राखतील अशी शक्यता आहे. चौथा मतदारसंघ आहे तो शिराळा. सांगली जिल्ह्याचा डोंगरी भाग म्हणून ओळखला जाणारा शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आहेत शरद पवार गटाचे मानसिंगराव नाईक. जयंत पाटील यांचे अत्यंत विश्वासू अशी त्यांची ओळख. त्यांच्या विरोधात भाजपकडून सत्यजित देशमुख यांना रिंगणात उतरवत सम्राट महाडिक यांनीही देशमुख यांना पाठिंबा दिल्याचं समजतं. मात्र डोंगरी भागात केलेली विकास कामं आणि मतदारसंघातील नागरिकांशी असलेला संपर्क पाहता मानसिंगराव नाईक आपला गट राखतील अशी चर्चा मतदारसंघात आहे. पाचवा मतदारसंघ आहे तासगाव कवठे महांकाळ. आर आर पाटील यांचे सुपुत्र रोहित पाटील विरुद्ध संजय काका पाटील हे दोघे तासगाव कवठे महाकाळमधून आमनेसामने आले आहेत. आर आर आबांच्या निधनानंतर अगदी कमी वयात रोहित पाटलांनी आपली राजकीय चुणूक दाखवत लोकांमध्ये मिसळण्याच्या स्वभावामुळे रोहित पाटलांकडे तरुण मुलं किंवा मतदारसंघातील अनेक कार्यकर्ते सहज जोडले जात आहेत. तासगाव नगरपालिकेवर रोहित पाटलांचं वर्चस्व आहे, त्यामुळे तासगावातील शहरी मतदार हे रोहित पाटलांचा प्लस पॉईंट ठरत आहेत. तर दुसरीकडे अजित पवारांनी रोहित पाटलांविरोधात मोठा डाव टाकत संजय काका पाटील यांना तिकीट दिलंय. एवढंच नव्हे तर माजी आमदार अजितराव घोरपडे आणि संजय पाटील यांच्यात समेट घडवून सुद्धा आणली आहे. त्यामुळे यंदा तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात काटेकी टक्कर पाहायला मिळेल. सहावा मतदारसंघ आहे जत. जतमध्ये काँग्रेसचे विक्रम सावंत विरुद्ध भाजपचे गोपीचंद पडळकर विरुद्ध भाजपमधून बंडखोरी केलेले अपक्ष तमनगौडा रवी पाटील यांच्यात तिरंगी लढत पाहायला मिळेल. जत मतदारसंघात धनगर, लिंगायत आणि बहुजन समाजाची संख्या मोठी आहे. जतच्या पूर्व भागातील पाण्यापासून वंचित असलेल्या चौसष्ट गावांसाठी मंजूर झालेली विस्तारित महिसा योजना भाजपच्या पथ्यावर पडेल. पडळकर यांच्या उमेदवारीमुळे धनगर मते समाजाची भाजपला मिळण्याची शक्यता आहे. मात्र गौडा रवी पाटील यांच्या उमेदवारीमुळे लिंगायत समाजात फूट बघायला मिळेल. तसेच उपरा उमेदवार म्हणून पडळकर यांना भाजपच्या अन्य स्थानिक नेत्यांची विक्रम सावंत यांना मदत होण्याची शक्यता आहे. सातवा मतदारसंघ आहे पळूस कडेगाव. काँग्रेसचे आमदार डॉक्टर विश्वजित कदम विरुद्ध भाजपचे उमेदवार संग्रामसिंग देशमुख अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. पलूस कडेगाव हा विश्वजित कदमांचा अभेद्य बालेकिल्ला. पतंगराव कदमांनी भक्कम बांधणी केलेल्या पलूस कडेगावमध्ये आजही विश्वजित कदमांना जनता भरभरून प्रेम करते. मागच्या विधानसभेला शिवसेनेच्या संजय विभुते यांनी विश्वजित कदमांच्या विरोधात मैदानात उतरवण्याची हिंमत दाखवली, पण प्रत्यक्ष निकालात विभुतेपेक्षा नोटाला मतं जास्त मिळाल्यानं विश्वजित कदमांचा विजय वन साईड ठरला. मागच्या पाच वर्षांपासून भाजपचं केडर मतदारसंघात स्ट्रॉंग झालं आहे. भाजपकडून यंदा आमदारकीला संग्रामसिंग देशमुख यांना तिकीट दिलं असलं तरी विश्वजित कदमांचा दोन हजार चोवीसचा गुलालही फिक्स समजला जात आहे. आठवा आणि शेवटचा मतदारसंघ आहे खानापूर.
शिंदे शिवसेनेचे सुहास बाबर विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे वैभव पाटील विरुद्ध अपेक्ष अपक्ष उमेदवार राजेंद्र अण्णा देशमुख असा तिरंगी सामना आपल्याला खानापूर विधानसभेत पाहायला मिळतो आहे. अनिल बाबर यांच्या निधनानंतर ही पहिली निवडणूक आहे, त्यामुळे त्यांचे चिरंजीव सुहास बाबर यांना सहानुभूती मिळू शकते. खानापुरात अनिल बाबर यांनी केलेल्या विकास कामांमुळे सुहास बाबर सध्या तरी इथे प्लसमध्ये दिसत आहेत. तसंच सुहास बाबर हे मतदारसंघात चांगले सक्रिय असून प्रचारातही त्यांनी आघाडी घेतली आहे. तर अशा आहेत सांगली जिल्ह्यातील आठ विधानसभेच्या लढती. बाकी तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.